अहमदपूर शहरात पूर्ववैमनस्यातून एका सव्वीस वर्षीय तरुणाची चाकू आणि काठीने वार करून निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी अहमदपूर पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीसच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन आरोपी जखमी अवस्थेत रुग्णालयात उपचार घेत आहेत, तर चार फरार आरोपींच्या शोधासाठी पोलिसांनी पथके रवाना केली आहेत. फिर्यादी उमेर खाजा मौनोद्दीन बागवान आणि म्यत शोएब इसाक बागवान, वय सव्वीस वर्ष, राहणार बागवान गल्ली, हे रविवारी दि. एकवीस रात्री सकाळचे नऊ वाजण्याच्या सुमारास अबुबकर किराणा दुकानाच्या बाजूला बोलत थांबले होते. यावेळी मागील भांडणाची कुरापत काढून सहा आरोपींनी संगनमत करून त्यांच्यावर हल्ला केला. आरोपींनी उमेर आणि शोएब यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने चाकू आणि काठीने बेदम मारहाण केली. या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्यामुळे शोएब बागवान याचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी या प्रकरणी सहा जणांविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. एक. सिकंदर खलील शेख, दोन. समीर खलील शेख, तीन. आमिर खलील शेख, चार. कलीम खलील शेख, पाच. गणीबी शेख, सहा. मालन बाबलू शेख, सर्व राहणार अहमदपूर. या सहा आरोपींपैकी दोन आरोपी गंभीर जखमी असल्यामुळे त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर उर्वरित चार आरोपी फरार असून त्यांच्या शोधासाठी पोलिसांची विशेष पथके रवाना करण्यात आली आहेत. अहमदपूर पोलीस ठाण्यात सदरील आरोपीविरुद्ध गुन्हा रजी नाम आठशे तीस छेद दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीसच्या कलम एकशे तीन एक, एकशे अठरा दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, तीनशे एक्कावन्न दोन तीन आणि तीनशे बावन्न नुसार गुन्हा दाखल करण्यात आला.